सहकार महर्षी जयवंतराव भोसले आप्पासाहेब यांनी सुरू केलेल्या किल्ले मच्छिंद्रगड येथील शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Jaywant College of Engineering and Polytechnic आणि जयवंत इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकलच्या प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा स्नेह मेळावा कराड येथे पार पडला. यावेळी शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश भोसले, आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना डॉक्टर सुरेशबाबा भोसले म्हणाले, ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनींना उच्च शिक्षण मिळावे यासाठी जयवंतराव भोसले अप्पासाहेब यांनी सुरू केलेल्या या संस्थेत सध्या पुणे मुंबईच्या प्रमाणित शैक्षणिक दर्जा झाला आहे. अध्यापनाबरोबरच अशा स्नेहसंमेलनांतून मिळणारे परस्परांतील जिव्हाळ्याचे क्षण संस्थेच्या बळकटीसाठी नेहमीच महत्त्वाचे ठरतात. विद्यार्थ्यांच्या भविष्याचा पाया घडविण्याचं कार्य शिक्षक वर्ग करीत असतो. अशा पवित्र कार्यात गुंतलेले शिक्षक एकत्र आले की संवाद, अनुभव आणि आपुलकीची देवाणघेवाण अधिक बळकट होते. अशा कार्यक्रमांमुळे शिक्षक, कर्मचारी आणि संस्था यांच्यातील आपुलकीची नाती अधिक दृढ होतात.